तर नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमचा शिवम चहा प्यायचा आहे, तर चहा गरम करायचं चाललंय. आणि आज नाश्त्यासाठी बनवायचे आहेत पोहे. बघा, कांदा वगैरे कापून घेतलेला आहे. रक्षाबंधनसाठी आज पोहे स्पेशल नाश्ता आहे. आणि शिवमला जायचं आहे कॉलेजला, त्याच्यामुळं इथे तवा ठेवला आहे, चहा ठेवला आहे. बघा, चहा घ्यायला चाललेला आहे. आणि शिवमला जायचं आहे कॉलेजला, त्याच्यामुळे लवकर रक्षाबंधन साजरी करायची आहे, कारण शिवानला उठवलं, सगळं झालं आहे काम आता घरातलं. नाश्ता करून मग राखी बांधून घ्यायची. तर शिवमला कॉलेज जायचं आहे, त्याच्यामुळे सुहानला म्हणलं राखी बांधून घे त्याला. तर आज साहेबांची पण दुपारी ड्युटी आहे, त्याच्यामुळे जेवण काही लेटच आहे. फक्त नाश्ताच करायचा, पोहे आणि फंक्शन करायचं, राखी बांधायचं आहे ना शिवम. त्याला कॉलेज जायचं आहे, मग लवकर राखी बांधून घे म्हणते. तर चला, नाश्ता करून घेते आणि राखी बांधून घेतो आम्ही. तर चाललेलं आहे शिवमचं सुहानीचं रक्षाबंधन. सुकाचंच नामोड बाळा. चलो बांध त्याला, आधी नामोडून घे. अक्षय भैयानं मिस केलं रक्षाबंधन. भैयाने यायला पाहिजे होतं ना रक्षाबंधनला. भैयाच्या पेढा भरव.
ये वाला छोटा सा थोड़ा थोड़ा
त्याला कुठली मिठाई आवडते ते चार. एवढं छोटंसं होय.
बस, इतना भी बहुत है इसके लिए.
इतना होते.
डोळे मत फोड़.
वळून ठेव अशा. ओके.
This one. शाबाश, चिमटे नहीं लेने पैर में.
हो गया.
हो गया. हाँ, अब क्या करना तेरे को? हो गया खत्म कहानी.
इतनी जल्दी?
इतनी जल्दी हो जाता है यार, राखी बांध दी, काम खत्म, मेरे को जाना पड़ेगा अब. तेरे को मिल
रक्षाबंधनचं गिफ्ट भैयाने तिला दिलंय. काय आणलंय सुहानी?
नहीं नहीं.
दाखव की ड्रेस. वाव, चांगलं शिवमने गिफ्ट दिलंय सुहानीला. खुश सुहानी दिवसभर आज कॅडबरीवरच चिंताबाद. वाव, चहा प्यायला कप का?
चाय पीने के लिए कप को यूज कॉफी पीने के लिए कप यूज करेंगे.
मग कॉफी पिते. कॉफी पिते तू. चला, हे झालं बहिणी भावंडांचं आजचं रक्षाबंधन. अजून साहेबांना काही राखी लावलेली नाही आहे, बांधलेली नाही आहे. आणि साहेबांनी तयार होत आहे तोपर्यंत ड्रेस आणला आहे सुहानीला मस्तपैकी. सुहानी, ड्रेस ओपन करून दावते, दाखव ना. राखी बांधून घेऊया आपण.
मागच्या वर्षासारखी एक वर्ष सुटली नाही पाहिजे, नाही तर तुला.
अगं, एकदा ओवळ, दोन्ही हाताने ओवळायचं.
क्या गिफ्ट दिया है?
नाही दिया.
सुहानीला गिफ्ट.
आयुष्यवंत भव, यशस्वी भव.
तर चला, आमचं रक्षाबंधन झालेलं आहे. हे बघा आमची सुहानी. सुहानी, हाय कर. भैया गेला कॉलेजला. साहेबांना पण राखी बांधली. छान राखी दाखवा तुमची. दरवर्षी साहेबांना आमची सुहानी बांधते राखी. सुहानीचा ड्रेस किती छान आहे बघा. तिला रक्षाबंधनला गिफ्ट आणलं साहेबांनी आणि शिवमने दिलाय. अजून शिवम काही कॉलेजला आहे, त्यामुळे काही शिवम कुठं आणला, साहेबांनीच आमच्या घेतला आहे त्याला. तर चला, आजचं रक्षाबंधन झालं मस्त आमचं एन्जॉय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. इथंच थांबूया, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. जास्त जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.